शाहूवाडीच्या जवानाचा मणिपूरमध्ये अपघाती मृत्यू...सहा महिन्याच्या बाळाला भेटण्याच्या ओढीची नाळ नियतीने क्रूरपणे कापली... गुजर कुटुंबासह संपूर्ण गावावर पसरलीय शोककळा.
शाहूवाडी तालुक्यातील शित्तूर तर्फ मलकापूर येथील सुनील विठ्ठल गुजर या सत्तावीस वर्षीय जवानाचा मणिपूर येथे सेवा बजावत असताना डोजर खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात मृत्यू झाला. या घटनेमुळे त्याच्या कुटुंबासह संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. सुनील हे मणिपूर येथे एकशे दहा बॉम्बे इंजिनियर रेजिमेंटमध्ये सॅपर म्हणून सेवा बजावत होते. तेथे भूस्खलन झाल्याने दुरवस्था झालेल्या रस्त्याचे काम सुरू होते. यावेळी ते चालवत असलेला डोजर आठशे मीटर दरीत कोसळला. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचे पार्थिव प्रथम अरुणाचल प्रदेश येथील दिब्रुगड येथे आणले जाणार आहे. त्यानंतर मुंबई येथे बॉम्बे रेजिमेंटमध्ये मानवंदना देऊन मूळ गावी आज शनिवारी सायंकाळपर्यंत आणण्यात येणार आहे. त्यानंतर शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सुनील यांच्या पश्चात वडील विठ्ठल गुजर, आई लक्ष्मी, पत्नी स्वप्नाली, अवघ्या सहा महिन्यांचा मुलगा रियांश, भाऊ अक्षय यांच्यासह दोन बहिणी असा परिवार आहे. दरम्यान सुनील गुजर यांच्या मृत्यूच्या या बातमीने संपूर्ण गाव सुन्न झालं आहे. सुनील यांचे जन्मगाव व सासरवाडी हे एकच आहे. त्यांचे सासरे आबाजी पाटील माजी सरपंच तर सासू कलम पाटील सरपंच आहेत. सुनील यांना पाच महिन्यांपूर्वी मुलगा झाला होता. त्यावेळी ते गावी आले होते. त्यानंतर ते येत्या दोन दिवसात सुट्टीवर येणार होते. त्यामुळे बाळंतपणासाठी माहेरी आलेली स्वप्नाली चिमुकल्या रियांसह आठ दिवसापूर्वीच सासरी परतली होती. संपूर्ण कुटुंब त्यांची वाट पाहत होते, पण त्यांच्या मृत्यूच्या बातमीने कुटुंबासह संपूर्ण गावात शोककळा पसरली. सुनील यांचे प्राथमिक शिक्षण केंद्रीय प्राथमिक शाळा शित्तूर तर्फ मलकापूर येथे, माध्यमिक शिक्षण माध्यमिक विद्यालय शित्तूर, बारावीचे शिक्षण समाज विकास विद्यालय सागाव येथे, तर पदवीपर्यंतचे शिक्षण कळे तालुका पन्हाळा येथे झाले. त्यांचे वडील विठ्ठल गुजर हे वडापची गाडी चालवत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. अत्यंत संघर्षमय परिस्थितीत चिकाटी व ध्येयाच्या जोरावर सुनील हे भारतीय सैन्य दलात भरती झाले, पण त्यांच्या अशा दुर्दैवी मृत्यूमुळे संपूर्ण गाव शोकसागरात बुडाले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.